येवला न्यूजवर ब्रेकिंग न्यूज बघत आहोत. येवला तालुक्यातील सुखी येथे नायलॉन मांजा गळ्यात अडकल्याने मोटरसायकल स्वार जखमी, त्यास 40 टाके. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री येवला शहरसह तालुक्यात चोरी छुप्या पद्धतीने सुरूच असून पतंग शौकीन नायलॉन मांजाचा वापर सर्रास करत आहे. यामुळे निष्पाप पशु पक्ष्यांना तसेच माणसांना सुद्धा धोका निर्माण झाला आहे. येवला तालुक्यातील अमोल बाबासाहेब कोल्हे, राहणार हडप सावरगाव, हे सुखी रोडने येवलेकडे येत असताना त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला. त्यांचा गाल कापल्या गेल्याने त्यांना येवला येथील शांती पुष्प ॲक्सिडेंट हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांच्या गालाला 40 टाके पडले असून येवला येथील डॉक्टर राहुल चंडालिया यांनी अधिक माहिती दिली आहे. बघूया.
बाबासाहेब कोल्हे, वय 34, राहणार हडप सावरगाव, हे आता नायलॉन मांजा त्यांच्या गळ्याला आणि खालच्या होटाला जखम झाल्याने येथे इमर्जन्सी बेसिसवर ॲडमिट झाले आहे. बऱ्यापैकी ॲक्टिव्ह ब्लिडिंग असताना आपण त्यांना आता मधून बाहेरून विरघळणारे न विरघळणाऱ्या टाक्यांनी त्या गालाच्या होटांच्या जखमा क्लोज केल्या आहेत. आता अदरवाईज ते स्टेबल आहेत. अराऊंड 40 टाके पडले आहेत त्यांना. काही जखम एक कमी खोलवर असलेली ती गालाच्या तिथे आहे. आखडलेला मांजा एक खेळणारा मुलगा ओढत असताना त्यांनी तो मांजा स्वतः वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये देखील इतकी मोठी जखम झाली आहे. आता पेशंट अदरवाईज स्टेबल आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो की नायलॉन मांजा विकणारा आणि वापरणारा यांनी तो 100% स्टॉप करावा.